नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे अकरा वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू सुरू करतो आहे सकाळी. तर इथं आलो होतो पाणी बघायला, तर पाणी फुल भरलेलं आहे ड्रम, तर काय हरकत नाही. आता दोन तीन दिवस काही अडचण नाही पाण्याची. तर आता आज जायचं आहे नाशिकला. तर चार दिवसापासून घरी, तर रविवारी आलो होतो, कान दुखत होता, तर अजून पण थोडासा दुखतोच आहे, पण आता काम करणं पण आवश्यक आहे. तर चार चार दिवस झाले, तर आज गुरुवार आहे, तर आज जायचं आहे कामावरती. बघू आज आज शक्यतो नाही जाणार, पण आज नाशिकला जायचं आहे. मग उद्यापासून कामाला सुरुवात करू, मग एक विकेंड काम करू, बघू. अजून काय आई घरी आली नाही, तर एक आठवडा लागेल अजून आईला असं वाटतं आहे. पुढच्या आठवड्यात आई यायला बसली, मग काही टेन्शन नाही. तर चला आता घराकडे जाऊया. तर चला मित्रांनो घराच्या दिशेने. तर आज पण गरम होतं आहे, तर आज पाऊस येऊ शकतो आजच्या दिवस, कारण उद्यापासून सहा पाच सहा दिवस पाऊस नाही म्हणणार आहे, सांगितलं आहे न्यूजला. तर तेवढं माझ्यासाठी चांगलं राहील, कारण तेव्हा काम पण करता येईल, म्हणजे पाऊस तसं टेन्शन नाही राहणार. बघू. तर Shivam Anvi काय करताय बघू. कुठे इडे काढत होतं?
दाखव ना तुम्ही तुम्ही कुठे गेले होते?
मी इकडे गेलो होतो आपले पाणी पाहायला. भरेल ना ड्रम, आता काय पाणी पाहायचं.
मला वाटलं पाणी पाहायला गेले झाड पाणी. हाय, इकडे या, इकडे दीदी, इकडे.
चला रे तिकडे नका जाऊ. होळी कधी पण हॅपी होळी खेळतो का? तर मस्त हिरवे हिरवे गाडे झाडे झाले इथे.
पप्पा माझी एखादी फोटो काढ ना.
हा काढला ना एखादा.
एखादा काढ.
हा छान फोटो आहे, छान फोटो काढला तुझा. आणि इथे भांडे धुवायचं काम, हे कपडे धुवायचं काम चालू आहे, भांडे धुवायचे.
लेट बटन दाब.
तर भांडे धुवायला आणले रात्रीचे, दिवसाचे.
पप्पा पप्पा
हां तर पोरं उड्या मारते इथं. तर खूप चिखल झाला इथं. तर आंब्याला नवीन पानं आले, तर सगळ्या आंब्यांना नवीन पानं आले. तिकडे पण बघू शकता, बऱ्याचशा आंब्यांना असे चॉकलेटी कलरचे पानं आले नवीन.
दी दी दीदीला म्हण, दीदी पाय खेळू राहिली असं म्हणा.
हा दीदी इथं खेळू राहिली आणि मी इथं खेळू राहिली. लय येड्यात काढलं नुसती झोका आणि कार्टून पाहिजे ना अन्वीला बघायला फक्त. चला ए तिकडे नको जाऊ, चल साप आला तिकडं, पळ येतो तिकडं पळ. हां तर फार गरम हो राहिला आज. आज पाऊस येणारच आहे, एक तडाखा होणारच आहे दुपारी, एकच्या दरम्यान यायला बसला.
ये असं म्हणून आणि
काल कसा आला?
तर मागच्या वर्षीचे भेंडी लावलेले तिथं दोन तीन भेंडीचे झाडं आले, तर बघू शकता. मागच्या वर्षी उगले नव्हते, म्हणजे उगले होते पण मोठे झाले नव्हते. यावर्षी पुन्हा भेंडीचे झाडं उगले, कसकन उगले काय माहिती. तर दोन तीन भेंडीचे झाडं उगले.
दीदी खेळती म्हणा.
नको जाऊ ना तिकडे, इकडेच आहे ना अण्णा.
आणि ते मागच्या वर्षीचे आळू पण उगले.
शाळेत निघले.
तिकडे जाऊ नको ना.
तर हे कंद इथले कंद काढले नव्हते, परत उगले. आणि हे तत्तू फुटायला लागला आता. बाजूला बाजूला,
का फुटायला लागलंय?
हे आपले तत्तूचं झाड बघ, पानं आले त्याला बाय छोटे. हा हात नको लावू त्याला.
फुटायला आले.
चला
बाळाने काढून घेतलं त्याला विचारा.
मम्मी, हे बघ, आम्ही चिकनचे आऊ चिकनचे गाडी ओढायली. हे बघ, आऊ चिकन
चला चला इकडं वा. तुम्ही लई उद्योग करते यार का.
पाणी काल उपटून ठेवलं होतं ते.
हम्म अय चल,
गेन उपटून त्याच्या नका मागे ते काढ तोड राहिले.
मी काल पेटतो.
पाणी तुझे उगलं नाही अजून, तयार होऊ दे त्याला.
तुला बाळाला तीच काडीच्या हात लावायचं, दुसरं झाडच नाही त्याला तोडायला.
होय ते आत्ता लावले आपण, ते उगू दे अजून त्याला.
ते दाखवूच नका तिकडं.
ते
चल दुसरं झाड दाखवतो, याच्यावर लक्ष ठेव.
हे तोड.
तेच काढीच आहे लय येडे, त्याला काय धमक्या भरलाय.
इकडे दुसरे झाड नाही दिसत तुला.
एवढे झाड आहे पण तो झाड उपटीत आहे.
चल.
हे तोडून दे. चल झाड तोडून.
तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.